विजेचा शॉक लागून एका युवकाचा जागीच मृत्यू. सोलापूर शहरातील सम्राट चौक परिसरात राहणाऱ्या बालाजी पांडुरंग वाघमारे या युवकाचा वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करताना विजेचा धक्का लागल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना घडताच परिसरात एकच खळबळ उडाली होती. प्राप्त माहितीनुसार बालाजी वाघमारे हा वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करत असताना त्याला विजेचा जोरदार धक्का बसला, ज्यामुळे तो जागीच कोसळला. त्यास तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे जाहीर केले. या घटनेनंतर नातेवाईकांनी आणि मित्रांनी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.
कटाने वर झाल्यानंतर ते बारकं पोरगं म्हणलं कटाने वर चिटकली आणि त्यानं पाच दहा मिनिटं त्याला सोडलंच नाही. तिथनं परत त्यानं अचानक सुटलं की त्यानं परत ते पडलं जाऊन तिथपर्यंत बसला जाऊन खाली. तिथं बसला, तिथं जाग्यावर गेला त्यानं. त्यानं परत आलं हे तर उठलाच नाही. बाहेर दुसऱ्या दवाखान्यात नेले खाजगीमध्ये, कोण घेतलं नाही का तर गेल्यामुळं. मग सिव्हिल आणला.
किती वय होतं? वय?
वय काय मला सांगतात ना, मी बी अनाडीच आहे, पत्रात असल्यामुळे. मी बी पत्रात असल्यामुळे मी शाळेत कधी गेलो नाही केसांमुळे.
काय काम करत होता मुलगा तुमचा?
अं, मी काय माझ्यामुळे हे माझं हातात सेंटरिंग, माझं हाताचं ऑपरेशन झालं, मग कोण करणार घरात माणूस नाही.
सेंटरिंग सेंटरिंगचं काम सेंटरिंगचं काम, सेंटरिंगच्या कामाला हात हात मोडल्यामुळे ते दोघंच करतात.
ते दोघं बाबा हात मोडलं, ऑपरेशन झाल्यामुळे करणार कमवणार तर घरात कोणच नाही.
कमव कमवता माणूस होतो.
दोघं यांना घरात ते दोघं कामाला जातात.
हे टाके ऑपरेशन झाल्यामुळे मग मला कुठं जाऊ देत नाही.
हा.
दीड वर्ष झालं माझं ऑपरेशन मुळे त्यांच्या अं,
त्याला दीड दोन वर्ष झालं.
हा, घरच्या मुलं मुलावर
सगळं
तुमचं नाव काय, राहायला कुठे तुम्ही?
सम्राट चौकात, महाब- महाबोधी चौकात.
नाव सांगा तुमचं.
नाही, नाव तुमचं
सम्राट चौक आंबेडकर.
गोवा गोवा वाघमारे.
ओरिजिनल नाव सांग. ओरिजिनल नाव सांग.
गोवा म्हणते सगळे.
गोवा.
नाव सांग. पांडुरंग आहे ना?
हं, बघ.
पांडुरंग वाघमारे.
ओके.